हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टीईटी परीक्षा ही लवकरच होणार आहे. दोन महिन्यापेक्षा खूप कमी कालावधी आहे आणि मित्रांनो या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये म्हणजे आता जवळजवळ चाळीस दिवस उरलेले आहेत. त्या चाळीस दिवसाच्या टाईममध्ये आपण कशा प्रकारे या टी ई टीचा अभ्यास केला पाहिजे आणि जर आपल्याला त्या परीक्षेचा म्हणजे त्या विषयाचा जर सिलेबस माहिती असेल, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात हे माहिती असेल तर आपला अभ्यास हा कमी वेळामध्ये सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो त्यासाठीच आपण या व्हिडिओमध्ये अगदी महत्त्वपूर्ण आणि मराठी या विषयासाठी कोणत्या प्रकारचे प्रश्न असतील याविषयीच आपण माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो या विषयामध्ये म्हणजे मराठी विषयामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतील आणि तुम्ही जर मी आता जे सांगेन तेवढं जर तुम्ही केलात तर नक्कीच पंचवीसपैकी पंचवीस तुम्ही गुण मिळवू शकता. जरी पंचवीस नाही मिळाले तर वीसच्या खाली कोणीही जाणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आपण या व्हिडिओमध्ये जे टॉपिक सांगणार आहोत त्या टॉपिकचाच अभ्यास करा, त्या व्यतिरिक्त कोणत्याही दुसऱ्या इतर टॉपिकचा अभ्यास करू नका, तुमचा वेळ वाया घालवू नका. आणि जर एवढे केला तर तुम्ही नक्की या परीक्षेमध्ये मराठी विषयामध्ये पंचवीसपैकी वीसच्या अबाव गुण नक्कीच घेणार आहात. तर ते टॉपिक कोणते आहेत तर ते आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, सिलेबस जर माहिती असेल तर आपण कमी वेळामध्ये अभ्यास आणि क्वालिटी अभ्यास करू शकतो, हो की नाही? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर वेळ न घालवता आपण ते टॉपिक कोणते आहेत ते बघूया. तर मित्रांनो बघा, पहिला जो टॉपिक आहे तो समानार्थी व विरुद्धार्थी शब्द. तर या टॉपिकवरती समानार्थी आणि विरुद्धार्थी या टॉपिकवरती तुम्हाला दोन प्रश्न हे हमखास असणार, पेपर वन आणि पेपर दोन दोन्हींसाठी एक एक म्हणजे एक एक समानार्थीवरती एक प्रश्न असणार, विरुद्धार्थी शब्द याच्यावरती सुद्धा तुम्हाला एक प्रश्न हे असणारच आहेत. परंतु कधी कधी याच्यावरती चार प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत मित्रांनो. म्हणजे दोन समानार्थी शब्द दिलेले आहेत, दोन विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, म्हणजे याच्यावरती तुम्हाला चार प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे इथे इझिली तुम्हाला चार गुण हे इथे मिळणार आहेत. तर हा टॉपिक आहे तो एकदम सोपा आहे. आता तुम्ही जर पेपर वगैरे वाचत असाल, आतापर्यंत वेगवेगळी पुस्तकं वाचली असाल तर त्याचासुद्धा फायदा याच्यामध्ये तुम्हाला होत असतो. तर तुम्ही जे पुस्तकांमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत तर त्याचा थोडाफार म्हणजे रिव्हिजन करा, ते वाचून घ्या. काही शब्द असेल तर माहिती नसेल तर तुमच्या वाचनामधून गेला तर तो सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे याच्यावरती दोन प्रश्न हे हमखास असणार आहेत, परंतु कधीकधी चार प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत. प्रत्येक म्हणजे प्रश्न हे एका मार्काला असतो. त्यानंतरला मित्रांनो वर्ण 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 असतात तर त्या वर्णांमध्ये तुम्हाला वर्ण म्हणजे काय हे सुद्धा आधी पहिल्यांदा माहिती पाहिजे. तर एकूण वर्ण किती आहेत तर ते माहिती पाहिजे, तर ते माहिती करून घ्या. तर मराठीमध्ये स्वर, स्वरादी, व्यंजने आणि संयुक्त व्यंजने. तर मित्रांनो, वर्ण कशाला म्हणतात? तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. तर अशा प्रकारे एकूण वर्ण किती? तर मित्रांनो, याच्यामध्ये एकूण वर्ण किती, महाप्राण वर्ण, शब्दांमधील एकूण वर्ण किती. तर बघा, एखादा शब्द दिला जाईल, म्हणजे आता सपोज तुम्ही एखादा शब्द कोणताही घ्या. आता इथेच हा महाप्राण शब्द दिलेला आहे, महाप्राण. तर याच्यामध्ये एकूण वर्ण किती आलेले आहेत? म्हणजे म म येताना काय काय आलं आहे, तर अ सुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे एकूण वर्ण किती याच्यामध्ये आलेले आहेत महाप्राण या शब्दामध्ये. तर अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न या वर्णांवरती विचारले आहेत. किंवा महाप्राण वर्ण कोणता, तर महापा महाप्राण वर्ण कोणता आहे, तर महाप्राण वर्ण आधी कशाला म्हणतात हे सुद्धा माहिती पाहिजे. तर फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने फेकली जाते, तर त्या शब्दाला म्हणजे एखाद्या शब्दाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा आहे ती तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, तर असे वर्णांना महाप्राण वर्ण असे म्हणतात. ह हा शब्द मिसळून जे शब्द ब बनतात त्यांना महाप्राण वर्ण असे म्हणतात. तर बघा, श हा जो श आहे तो श हा उच्चारताना काय होतो, श आणि ह चा सुद्धा उच्चार होतो. त्याचबरोबर श षटकोनातला श, तर त्याचा सुद्धा उच्चार करताना ह चा उच्चार होतो. त्यानंतरला सह स सचा उच्चार करताना सुद्धा ह चा उच्चार होतो. त्याचबरोबर ह म्हणजे याचा उच्चार करताना ह चा उच्चार होत असेल तर त्यांना महाप्राण वर्ण असे म्हणतात. म्हणजे याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर महाप्राण वर्ण कोणता, जे वर्ण देतील त्यामधील महाप्राण वर्ण कोणता आहे ते तुम्हाला विचारलं जाईल. त्याचबरोबर कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक कशाला म्हणतात हे सुद्धा थोडं वरच्यावरती वाचून घ्या. त्याचबरोबर स्वतंत्र वर्ण कोणता, तर स्वतंत्र वर्ण कोणता असं विचारले जाईल. स्वतंत्र वर्ण कोणता आहे, तर ल आहे हा ल, तर हा काय आहे, स्वतंत्र वर्ण आहे. त्यानंतरला मित्रांनो पुन्हा ह्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल की संयुक्त व्यंजने कोणती, संयुक्त संयुक्त व्यंजन कोणते आहेत. काही व्यंजनं देतील आणि तुम्हाला विचारले जाईल की संयुक्त व्यंजनं कोणती, तर तुम्हाला माहिती पाहिजे की श आणि ज्ञ ही काय आहेत, ही दोन काय आहेत, तर संयुक्त व्यंजन आहेत. तर अशा प्रकारचे प्रश्न हे वर्णांवरती विचारले जातात. म्हणजे बघा, हा महत्त्वाचा की एक शब्द देतील जसं संयुक्त, तर या संयुक्त या शब्दामध्ये एकूण वर्ण किती आहेत, तर अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा हे या टॉपिकवरती असणार आहे. बघा, पुढील आहे वचन. तर एकूण वचन किती आहेत, तर मराठी भाषेमध्ये एकूण वचन आहेत ते दोन आहेत. तर एक वचन आणि अनेक वचन. तर एखादा शब्द दिलेला दिला जाईल आणि तो शब्द एक वचन आहे की अनेक वचन आहे तर हे ओळखायला सांगितलं जाईल. तर एक शब्द बघा, वह्या हा एक शब्द आहे, तर हा शब्द एक वचन आहे की अनेक वचन आहे, तर आपण हा शब्द वाचल्यानंतर आपल्याला माहिती पडतो की वह्या या अनेक आहे. वही असती तर एक असता, वही ही एक वचन झालं असतं, परंतु वह्या ह्या अनेक आहेत म्हणजे अनेक वचन आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न असणार आहे की एक वचन आणि अनेक वचन शब्द ओळखा. तर या प्रकारचा प्रश्न हा हमखास असणार आहे पेपर वन आणि पेपर दोन यामध्ये. म्हणजे कधी कधी एक वचन आणि अनेक वचन अशा प्रकारचे दोन्ही प्रश्न विचारले जातात. तर याच्यावरती सुद्धा दोन प्रश्न असतात आणि याच्यावरती मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरलो की याच्यावरती सुद्धा बऱ्याचदा दोन प्रश्न असतात. त्यानंतर पुढील महत्त्वाचा टॉपिक मित्रांनो लिंग. तर यामध्ये स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुंसकलिंग अशा प्रकारचे तीन प्रकार आहेत. तर एखादा शब्द दिला जाईल आणि तो कोणत्या लिंग लिंग प्रकारामध्ये मोडतो अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. तर मराठी भाषेत व्याकरणात एकूण किती लिंग आहेत? तर एकूण तीन. जसं आपण आता बघितलं की स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुंसकलिंगी. तर बघा आता एक शब्द आपण घेऊया की मित्र. मित्र हा शब्द आहे आणि हा कोणत्या प्रकारामध्ये आहे की स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी आहे की नपुंसकलिंगी आहे. तर मित्र, मित्र हा शब्द उच्चारल्यानंतर आपल्याला पुल्लिंगी अशा प्रकारचा बोध होतो. म्हणजे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे तर लिंग प्रकारामध्ये पुल्लिंगी या प्रकारामध्ये मोडतो. तर अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा हा हमखास तुम्हाला या पेपर वन आणि पेपर टू यामध्ये एक एक प्रश्न असणार आहे. तर हा सोपा टॉपिक आहे, इझिली तुम्हाला सांगता येणार आहे. त्यानंतरला मित्रांनो म्हणी. तर म्हणी बघा, म्हणी वरती कशा प्रकारचा प्रश्न असतो की एखादी म्हण दिली जाईल, कोणतीही म्हण दिली जाईल आणि त्या म्हणीचा अर्थ तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर बऱ्याचशा म्हणी आहेत त्या तुम्ही वाचून घ्या. याच्यावरती सुद्धा पेपर वन आणि पेपर टू याच्यामध्ये याच्यावरती एक एक प्रश्न हा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो अगदी महत्त्वाचा टॉपिक म्हणजे शब्दाच्या जाती. तर एकूण शब्दाच्या जाती किती आहेत तर हे आपल्याला माहिती पाहिजे. तर श-, एकूण सब-, शब्दाच्या जाती आहेत एकूण आठ. तर त्यामध्ये विकारी आणि अविकारी अशा प्रकारे दोन भाग आहेत. अविकारी तर विकारी कोणते आहेत तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी आहेत. आणि अविकारी कोणते आहेत तर क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी हे शब्दांच्या जाती आहेत त्या अविकारी आहेत. तर मित्रांनो अ, अविकारी यांनाच अव्यय असे सुद्धा म्हटलात, अव्यय, अव्यय असंही म्हणतात या अविकारी जातींना. आणि विकारींना सव्यय असं म्हण-, म्हटलं जातं. तर मित्रांनो हे तुम्हाला, अ, म्हणजे माहिती करून घ्या. तर आता याच्यावरती तुम्हाला ना मित्रांनो तीन ते तीन कधी कधी चार प्रश्नसुद्धा असतात. एकूण आठ जाती आहेत तर आठ जातींपैकी कोणत्या पण प्रकारावरती तीन किंवा चार प्रश्न विचारले जातात. तर नाम ओळखायला सांगितलं जा-, जाऊ शकतं, तर सर्वनामावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. विशेषण आहे तर विशेषणाचे प्रकार, सर्वनामाचे प्रकार, क्रियापदाचे प्रकार, तर नामाचे प्रकार असे वेगवेगळे याच्यामध्ये पाठ आहेत. तर आठ जाती आहेत तर त्यांच्यावरती तो त्यांचा अभ्यास मित्रांनो पूर्ण, अ, डिटेलमध्ये करा. याच्यावरती तीन ते चार प्रश्न येणार आहेत आणि चारीचे चारी गुण आहेत ते इझिली आपल्याला मिळवता येणार आहेत. तर शब्दाच्या जाती हा टॉपिक आहे तो महत्त्वपूर्ण आहे.
तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रिया क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी अशा प्रकारे एकूण शब्दाच्या आठ जाती आहेत आणि त्या सर्वांवरती वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात त्याच्या त्यांच्या प्रकारावरती. आता हे आठ जाती आहेत आणि त्या प्रत्येकाचे वेगवेगळे प्रकार आहेत. क्रियापदाचे प्रकार आहेत, विशेषणाचे प्रकार आहेत, सर्वनामाचे प्रकार आहेत, नामाचे प्रकार आहेत. तर ते सगळे प्रकार आहेत ते तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यावरती प्रश्न हे विचारले जातात. त्यानंतर मित्रांनो वाक्याचे प्रकार व अर्थ. तर मित्रांनो वाक्याच्या प्रकारामध्ये वाक्याचे विविध प्रकार पडतात, जसं की विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, त्यानंतरला प्रश्नार्थी. मी तुम्हाला इथे थोडक्यात फक्त सांगतो म्हणजे तुम्हाला आयडिया येणार आहे की कोणत्या प्रकारचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर उद्गारार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, त्यानंतरला होकारार्थी, होकारार्थी, त्यानंतर नकारार्थी. तर एखादं वाक्य दिलं जाईल आणि ते वाक्य तुम्हाला ओळखायला सांगितलं जाईल की हे वाक्य विधानार्थी आहे, प्रश्नार्थी आहे, उद्गारार्थी आहे, होकारार्थी आहे की नकारार्थी आहे. तर बघा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते तर त्या वाक्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. जसं की माझे वडील आज परगावी गेले, तर हे वाक्य कोणत्या प्रकारचं झालं की विधानार्थी. आपण एक विधान केलं की माझे वडील परगावी गेले. त्यानंतर प्रश्नार्थी, तर ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असेल तर त्या त्या प्र म्हणजे तो कोणत्या प्रकारचं वाक्य झाला की प्रश्नार्थी. आज तू कुठे गेला होता, तर हा प्रश्न प्रश्नार्थी झाला, म्हणजे प्रश्न विचारलेला आहे. किंवा ज्या वा वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो तर त्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, अबब केवढी मोठी ही बोट, तर ही बोट पाहिल्यानंतरला एक त्याच्या तोंडातून उद्गार निघालेले आहेत की बोट ही किती मोठी आहे, अबब केवढी मोठी बोट. त्यानंतर होकारार्थी, जर वाक्यातील विधान हे होकारार्थी असेल तर ते होकारार्थी आणि नकारार्थी असेल तर नकारार्थी. अशा प्रकारचे प्रश्न हे या टॉपिकवरती विचारले जातील, तर यांचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील महत्त्वाचा टॉपिक म्हणजे काळ ओळखा. यामध्ये साधा, पूर्ण, अपूर्ण आणि रीती, तर हे उपप्रकार झाले. परंतु वर्तमानकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे काय झाले तीन मुख्य काळ. आणि या तीन मुख्य काळांचे आता साधा वर्तमानकाल, पूर्ण वर्तमानकाल, अपूर्ण वर्तमानकाल, रीती वर्तमानकाल असे प्रश्न म्हणजे असे उपप्रकार आहेत. आता भूतकाळ घेतला तर साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, तसंच भविष्यकाळ. तर याच्यावरती हे प्रश्न असणार आहेत. एखादा काळ दिला जाईल, जसं भू भूतकाळ घेतला तर भूतकाळाचे वेगवेगळे प्रकार आहेत, साधा, पूर्ण, अपूर्ण आणि रीती. तर ते वाक्य कोणत्या एखादं वाक्य दिलं जाईल आणि ते वाक्य कोणत्या काळामधील आहे ते तुम्हाला विचारलं जाऊ शकणार शकेल. तर याच्यावरती सुद्धा पेपर वन आणि पेपर टू या दोन्हींमध्ये प्रश्न असणार आहे. एक ते दोन प्रश्न याच्यावरती असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक आहे तो विरामचिन्ह. तर विरामचिन्ह याच्यावरती तुम्हाला एखादं वाक्य दिलं जाईल आणि त्या वाक्यांमध्ये कोणता विरामचिन्ह हे चुकीचं आलेलं आहे अशा प्रकारचा प्रश्न असेल किंवा एखादा वाक्य दिले जाईल आणि तिथे कोणता विरामचिन्ह येईल अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर एकूण विरामचिन्ह जी आहेत महत्त्वाची एकूण नऊ, तर त्यांचा तुम्ही अभ्यास करा. जसं की पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, अवतरण चिन्ह, त्या अवतरण चिन्हामध्ये दुहेरी आणि एकेरी असे दोन भाग प्रकार आहेत. त्यानंतर संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह, त्याला स्पष्टीकरण चिन्ह असे म्हणतात. तर हे चिन्ह आहेत त्यांची माहिती करून घ्या. त्यानंतर मित्रांनो अशुद्ध शब्द, तर एखादा शब्द दिले म्हणजे तुम्हाला शब्द दिले जातील असे चार शब्द आणि त्या चार शब्दांमध्ये अशुद्ध शब्द कोणता आहे किंवा तीन अशुद्ध शब्द दिले, दिले जातील किंवा त्याच्यामध्ये शुद्ध शब्द कोणता आहे ते तुम्हाला ओळखायला सांगितलं जाईल. त्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, एखादा शब्दसमूह दिला जाईल आणि त्या शब्दसमूह समूहाबद्दल को कोणता एक शब्द येईल ते तुम्हाला विचारले जाऊ शकेल. जसं की बघा, देव आहे असे मानणारा, देव आहे असे मानणारा, तर तिथे खाली पर्याय दिले जातील. तर देव आहे असे मानणारा, तर त्याला काय म्हटलं जातं, तर देव आहे असे मानणारा तर त्याला आस्तिक म्हटलं जातं. तर आस्तिक म्हणजे देव मानणारा. तर ह्या शब्दसमूहाबद्दल हा आस्तिक हा काय एक शब्द आलेला आहे. तर अशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकेल. तर तुम्ही या प व्हिडिओच्या खाली नक्की या एका प्रश्नाचे उत्तर द्या. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की देव आहे असा मानणारा आपण बघितला, तर देव नाही असे मानणारा तर त्याला काय म्हटलं जातं, तर ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मित्रांनो पुढील महत्त्वाचा टॉपिक आहे तो उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द. तर याच्यावरती सुद्धा पेपर वन आणि पेपर दोन या दोन्हींवरती एक एक प्रश्न, म्हणजे याच्यावरती दोन प्रश्न असणार आहेत, उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित. तर उपसर्ग आणि प्रत्यय घटित कशाला म्हटलं जातं, तर शब्दाच्या पूर्वी उपसर्ग लागून जे शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित. म्हणजेच बघा आता हार हा शब्द आहे, तर उपहार हा शब्द झाला, तर उप हा काय लागलेला आहे, उपसर्ग लागलेला आहे आणि हार या शब्दाला उप हा हार लागला आहे आणि शब्द झालेला आहे उपहार. त्याचबरोबर तुम्ही दुसरा शब्द घ्या की प्रहार, प्रहार हा शब्द आहे आणि बघा या हार या शब्दाला प्र हा काय लागलेला आहे उपसर्ग आणि तो उपसर्ग प्र हा उपसर्ग ला शब्द लागून प्रहार हा शब्द झालेला आहे. तर अशा प्रकारे. आणि प्रत्यय घटित, प्रत्यय घटित म्हणजेच काय, तर शब्दाच्या पुढे म्हणजे शब्दाच्या मागे जो शब्द प्रत्यय लागतो आणि अशा प्रकारचा शब्द तयार होतो तर त्याला प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. जसं की बघा परकीय हा शब्द पकडूया आपण, परकीय. तर बघा पर या शब्दाला कीय हा प्रत्यय लागून परकीय हा शब्द झालेला आहे. म्हणजे काय झालेला आहे, कीय हा काय झालेला आहे, प्रत्यय लागला आहे आणि परकीय हा शब्द बनलेला आहे. त्याचबरोबर बुद्धिमान, तर आता आपण शब्द घेऊया बुद्धिमान. तर बुद्धी या शब्दाला मान हा प्रत्यय लागून काय बनतो? बुद्धिमान. तर मान हा काय झाला? प्रत्यय. तर अशा प्रकारचे हे प्रश्न असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक आहे तो पत्र प्रकार. तर पत्रप्रकार, त्यामध्ये आवेदनपत्र, मागणीपत्र, पत्र, तक्रारपत्र, विनंतीपत्र. तर एखाद्या पत्राचा नमुना दिला जाईल किंवा एखादा मायना दिला जाईल पत्राचा आणि ते पत्राचा मायना आहे ते कोणत्या प्रकारामध्ये मोडतं, आवेदनपत्र आहे, मागणीपत्र आहे की तक्रारपत्र आहे की विनंतीपत्र आहे, ते तुम्हाला ओळखलं ओळखायला सांगितलं जाईल. त्याचबरोबर पुस्तक आणि लेखक. तर एखादा पुस्तक आहे तर ते पुस्तक कोणत्या लेखकाचं आहे किंवा एखादा लेखक आहे तर त्यांना त्यांचं टोपण नाव काय आहे ते विचारलं जाईल. एखादी कविता आहे तर ती कविता कोणाच्या काव्यसंग्रहामध्ये आहे मधील आहे किंवा एखादं नाटक असेल तर ते नाटक कोणी लिहिलेलं आहे ते विचारले जाईल. एखाद्या पुस्तकाचं नाव दिलं जाईल आणि ते पुस्तक कोणी लिहिलेलं आहे ते विचारले जाईल. किंवा एखादा पुरस्कार दि विचारला जाईल आणि तो पुरस्कार मिळालेला कोणता म म्हणजे मराठीमधील लेखक लेखिका आहे ते विचारले जाईल. अशा प्रकारचे हे प्रश्न याच्यावरती पेपर वन आणि पेपर टू याच्यामध्ये सुद्धा प्रश्न असणार आहे. त्यानंतर मित्रांनो वाक्प्रचार, तर वाक्प्रचार दिला जाईल आणि त्या वाक्प्रचाराचा अर्थ विचारला जाईल. तर अशा प्रकारचा प्रश्न हा सुद्धा एक पेपर वन आणि पेपर टू यामध्ये सुद्धा असणार आहे. तर अशा प्रकारचे हे प्रश्न मित्रांनो, हे टॉपिक आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पुढे बघूया. त्यानंतर मित्रांनो हे जे टॉपिक आपण आता दिलेले आहेत तर ते जास्त करून पेपर टूमध्ये विचारलेले आहेत, पेपर वनमध्ये थोडेसे कमी विचारलेले आहेत. तर हे टॉपिक आहेत, तुम्ही जर पेपर दोन देणार असाल तर याच्यावरती जास्त भर द्या. तर त्यामध्ये बघा पहिला आहे तो विभक्ती. तर तर मित्रांनो एकूण विभक्ती किती आहेत? तर एकूण आठ विभक्ती आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. तर अशा प्रकारे ज्या विभक्ती आहेत तर त्या विभक्तीवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. तर विभक्ती समजून घ्या. त्यामध्ये तुम्हाला प्रथम म्हणजे विभक्तीचे प्रत्यय विचारले जातील. तर जसं की प्रथमा विभक्तीला प्रत्यय काहीच नाही, द्वितीयेला सला ते, तृतीयेला ने ए सी, चतुर्थी विभक्तीला स ला ते, पंचमीला ऊन आणि हून, षष्टीला चा ची चे, सप्तमीला त या आणि संबोधनला काहीही नाही. तर अशा प्रकारचे हे प्रत्यय आहेत ते तुम्ही अभ्यास करा त्यांचा. याच्यावरती सुद्धा पेपर दोनमध्ये जास्त करून प्रश्न विचारलेला आहे. पेपर वनमध्ये सुद्धा असू शकतो, परंतु जास्त करून पेपर दोनमध्ये विचारलेला आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा म टॉपिक जो की रस. तर वेगवेगळ्या प्रकारचे मराठीमध्ये रस आहेत. शृंगार, वीर, करुण, रौद्र, हास्य, भयानक, बीभत्स, अद्भुत, शांत. तर अशा प्रकारे हे वेगवेगळे प्रकारचे रस आहेत. जसे की बघा मी तुम्हाला एक आता वाक्य सांगतो की डोळे हे जुळमी गडे रोखुनी मज पाहू नका. तर हे वाक्य आहे ते कोणत्या म्हणजे रसातलं आहे? तर हे कोणत्या शृंगार हे रसातलं आहे, शृंगार रस. तर या वाक्यामधून कोणता रस म्हणजे आपल्याला समजतो की डोळे हे जुळमी गडे रोखुनी मज पाहू नका. तर यामधून आपल्याला शृंगार रस हा दिसतोय. त्यानंतर बघा एखादं असं वाक्य आपण बोललो, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार.
तर यामधून कोणता रस येतो की वीर. बघा यामध्ये वीर रस हा आहे. तर अशा प्रकारे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. तर रस हा टॉपिक आहे, ते वेगवेगळे रस आहेत, शृंगार, वीर, करुण, रौद्र, हास्य, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत. तर हे रस आहेत ते तुम्ही समजून घ्या. वाक्य वाचल्यानंतरला तुम्हाला त्यातून कोणत्या प्रकारचा म्हणजे कोणत्या रसाचा बोध होतो ते तुम्हाला विचारलं जाईल. तर हे तुम्हाला समजून घ्यायचं. त्यानंतर शब्दसिद्धी, तत्सम शब्द आणि तद्भव शब्द. तर तत्सम शब्द आणि तद्भव शब्द हे कशाला म्हटलं जातं हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर तत्सम शब्द म्हणजेच काय, तर जे शब्द संस्कृत भाषेतले असून ते जसेच्या तसे म्हणजे शब्दाच्या रूपात काही फरक न होता मराठी भाषेत आले आहेत अशा शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. जसं की कव कवी, गुरु, पुत्र, कन्या, वृक्ष हे काय झाले तत्सम शब्द. म्हणजे आपण आपल्या बोलताना मराठीमध्ये तेच शब्द तसेच्या तसे वापरतो, जसे की ते संस्कृत भाषेमध्ये सुद्धा तेच वापरलेले आहेत. परंतु जे शब्द संस्कृतमध्ये आहेत परंतु मूळ शब्द संस्कृतमधले आहेत, परंतु आपण मराठीमध्ये त्यांच्या रूपामध्ये बदल झालेला आहे. जसं की बघा कान, कान याला संस्कृतमध्ये काय म्हणतात की कर्ण, कर्ण, परंतु आपण काय म्हणतो, कर्ण म्हणतो का नाही, तर कान म्हणतो. म्हणजे हा काय त्याला बदल झालेला आहे. तर तद्भव हा कोणत्या प्रकारचा शब्द झाला आहे की तद्भव झालेला आहे, म्हणजे संस्कृतमधला शब्द आहे तो बदलून आलेला आहे, म्हणजे हा शब्द तद्भव आहे. त्याचबरोबर आपण अग्नी, तर याला आपण काय म्हणतो, आग, तर आग म्हणतो, तर शब्द अग्नी आहे. त्यानंतरला पान, आपण पान याला संस्कृतमध्ये काय म्हटलं जातं की पर्ण, आपण पर्ण म्हणतो का नाही, तर पान म्हणतो. तर अशा प्रकारे हे शब्द तुम्हाला दिले जातील आणि त्यामध्ये शब्द हे तद्भव आहे की तत्सम शब्द आहे ते तुम्हाला विचारलं जाईल. त्यानंतर पुढील महत्त्वाचा टॉपिक बघा, ह्याच्यावरती सुद्धा हे दोन दोन गुण असणार, दोन प्रश्न असणार आहे. पेपर वनमध्ये सुद्धा असणार आहे आणि पेपर टूमध्ये सुद्धा असणार आहे. तर जास्त करून तुम्ही पेपर दोनमध्ये यावरती दोन्हींवरती प्रश्न असणार आहे, म्हणजे दोन प्रश्न असणार आहे. पेपर वनमध्ये कदाचित एकावरतीच कुठल्यावरती तरी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे तो महत्त्वाचा समास. तर समासाचे वेगवेगळे प्रकार आहेत ते तुम्ही वाचा. तर समासामध्ये अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास, तर असे समासाचे प्रकार आहेत आणि त्या प्रत्येकाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर अव्ययीभाव समास तर त्याचे वेगवेगळे प्रकार, तत्पुरुष समास तर त्याचे वेगवेगळे प्रकार, त्यानंतरला द्वंद्व समास तर त्याचे वेगवेगळे प्रकार, बहुव्रीही समास तर त्याचे वेगवेगळे प्रकार. तर समास हा टॉपिक समजून घ्या, त्याच्यावरती सुद्धा दोन प्रश्न हे असणार आहेत. तर पुढील महत्त्वाचा टॉपिक आहे तो संधी विग्रह. तर संधीवरती एक प्रश्न असणार आहे आणि त्याचा विग्रह तुम्हाला करायला सांगितला जाईल. एखादा शब्द असेल आणि त्याचा विग्रह के करायला सांगितला जाईल. बघा जसं की आता आपण शब्द घेऊया की निरंतर, निरंतर हा शब्द आहे, तर त्याची विग्रह कोणत्या प्रकारे होईल, तर नि आणि अंतर, नि आणि अंतर मिळून आहे तो निरंतर हा शब्द होईल. तर अशा प्रकारे हा संधीचा विग्रह किंवा अशा प्रकारे निरंतर देतील आणि त्याचा विग्रह केलेला देतील आणि तो शब्द तुम्हाला ओळखायला सांगितला जाईल. तर अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न हे या संधीचा विग्रह किंवा संधी या टॉपिकवरती असणार आहे. याच्यावरती पेपर दोनमध्ये जास्त करून तुम्हाला हा टॉपिक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील महत्त्वाचा टॉपिक आहे तो अव्यय. तर अव्ययावरती तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे प्रश्न विचारले जातील, जसं की क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न असणार आहे. त्यानंतर सामान्य रूप. तर बघा सामान्य रूप हा टॉपिक तुम्हाला थोडंसं मी आता इथे काय आपण टॉपिक क्लिअर करत नाही, तर आपण कोणते टॉपिक येतील ते तुम्हाला सांगतोय. तर तुम्हाला हे समजण्यासाठी आपण एक वाक्य घेऊया की त्याने त्याने अभ्यास केला, त्याने अभ्यास केला हे वाक्य आपण घेतलेलं आहे. आता यामध्ये कशा प्रकारचा प्रश्न की आता याचं सामान्य रूप, तर त्याने याचं सामान्य रूप ओळखा, अशा प्रकारे अंडरलाईन केलेलं असेल बघा. तर ते या अंडरलाईन केलेलं त्यांनी आहे, तर याचं सामान्य रूप कोणतं आणि तिथे काही पर्याय दिलेले असतील. तर बघा इथे मूळ शब्द काय आहे, आता प्रत्यययुक्त शब्द काय आपण म्हटलं की त्यांनी आता दिलेला आहे. तर हा शब्द मूळ शब्द कशापासून तयार झालेला आहे, तर तो तो पासून, आणि त्याचं सामान्य रूप काय आहे तर त्या, आणि याला कोणतं प्रत्यय लागून ते तयार झाले आहे की ने. आपण जे प्र विभक्ती बघितलेलं आहे, विभक्तीचे प्रकार त्यामध्ये बघितलं आहे की ने ए सी, तर हे कोणत्या प्र विभक्तीचा प्रत्यय आहे ते तुम्ही सांगा या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून. तर बघा अशा प्रकारे याचा सामान्य रूप काय झालं की त्या, म्हणजे प्रश्न असेल तर यामध्ये त्यांनी अभ्या अभ्यास केला, तर यामधील सामान्य रूप तुम्हाला ओळखायला सांगितलं जाईल. तर याचं सामान्य रूप काय आहे त्या. तर याचा मित्रांनो अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला आता मी इथे सांगतोय ते समजणार नाही. तर स्पेसिफिक टॉपिक आपण जेव्हा अभ्यासू तेव्हा त्यामध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे हे टॉपिक आहेत. तर आपण जे महत्त्वाचे टॉपिक आहेत या व्यतिरिक्त तुम्हाला येणाऱ्या टी ई टीमध्ये कोणतेच इतर प्रश्न हे असणार नाही आहेत. तर मित्रांनो इथे जे आपण महत्त्वाचे हे टॉपिक बघितलेले आहेत, तर मी तुम्हाला हे टॉपिक सांगितले आहेत. मी इथे टॉपिक तुम्हाला समजावून सांगण्यासाठी थोडेसे काही छोटे मोठे उदाहरणं आपण घेतलेले आहेत. तर डिटेल टॉपिक काय आपण समजावून इथे सांगू शकणार नाहीत, कारण का आपण जेव्हा स्पेसिफिक टॉपिक अभ्यासू तेव्हा तो डिटेलमध्ये पाहू. परंतु मी हे तुम्हाला जे टॉपिक सांगितलेले आहेत तेवढे टॉपिक आहेत ते तुम्ही लिहून घ्या. तुमच्याकडे जर पुस्तक असेल त्या पुस्तकांमधून फक्त एवढ्याच टॉपिकचा अभ्यास करा, या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कोणत्याही टॉपिकचा अभ्यास करू नका. यावरतीच तुम्हाला शंभर टक्के प्रश्न असणार आहेत. याच्यापेक्षा इतर कोणतेही प्रश्न येणाऱ्या टी ई टी परीक्षेमध्ये मराठी या विषयासाठी असणार नाहीत. त्यामुळे जेवढे टॉपिक सांगितले आहेत तेवढ्या टॉपिकचा जर परिपूर्ण अभ्यास केला तर तुम्ही पंचवीसपैकी पंचवीस गुण हे या टी ई टीमध्ये मिळवू शकणार आहात. जर तुम्हाला या मराठी विषयामध्ये पंचवीस गुण मिळाले तर तुम्हाला जो नव्वदचा जो स्कोअर पासिंगसाठी पाहिजे तो तुम्ही इझिली तिथपर्यंत पोचू शकणार आहात. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण इतर विषयांचे टॉपिकसुद्धा जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते पाहणार आहोत. तर इथे आपण पाहिलेलं आहे की मराठी विषयामध्ये कोणते टॉपिक हे महत्त्वाचे आहेत. तर हे तुम्ही आता आज जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की हे जे टॉपिक आहे ते लिहून घ्या आणि त्यानुसार अभ्यास करा. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जे टॉपिक आपण बघितलेले आहेत ते डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही इतर प्रश्न असतील ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून विचारू शकता, त्यांचा रिप्लाय तुम्हाला प्रत्येकाला दिला जाईल. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चांगला अभ्यास करा आणि स्वतःची काळजी घ्या. चला तर बाय.